आपल्यासोबत मनसे नेते Avinash Abhyankar सर आहेत, थेट त्यांच्याशीच जाणून घेऊया नक्की काय. सर, काय सांगाल, महानगरपालिका निवडणुकीसाठी जे आहे ज्यांच्यासोबत चर्चा करायला हवी त्यांच्यासोबत आम्ही चर्चा करत आहोत आणि ह्यासाठी uddhav Thackeray देखील तयार आहेत, अशी जी आहे न्यूज 18 लोकमतच्या मुलाखतीमध्ये संजय राऊत यांनी उत्तर दिले. आपली काय प्रतिक्रिया यावर?
नाही, आम्ही आता सध्या येणाऱ्या सर्व निवडणुकांची तयारी गेले काही महिने करत आहोत आणि आत्ता म्हणाल सध्या काय करतोय तर सध्या मी 5 तारखेला जो हिंदी भाषेच्या सक्तीवरती ज्याला सन्मान्य राजसाहेबांनी पहिल्यांदा त्याच्या विरोधात आवाज उठवला होता आणि मग सर्वच पक्ष एकत्र आले होते, झेंडा विरहित ते आंदोलन झालं होतं, त्यामध्ये समाजातील अतिशय मान्यवर लोक, इतर सर्व प्रतिष्ठित मंडळी आली होती त्याच्यावरती. आणि येणाऱ्या 5 तारखेच्या आमचा जो सर्वांचा एकत्र जो विजयोत्सव साजरा करायचा आहे त्याची सर्वजण आम्ही तयारी करतोय.
पण कुठेतरी आगामी मुंबई महानगरपालिका असेल याच्यासाठी कुठेतरी संजय राऊत यांनी कौल दिला असं वाटतं का आपल्याला?
नाही, कसं असतं याच्यावर मी भाष्य करणं योग्य ठरणार नाही. मी एक महाराष्ट्र सैनिक आहे आणि आम्ही कायम पक्ष कसा वाढेल याचा विचार करत असतो सर्व महाराष्ट्र सैनिक, आणि आमच्याकरता फक्त राजा आदेश हा शेवटचा असतो आणि तो जो आदेश देतात सन्मान्य राजसाहेब ठाकरे त्याचं आम्ही पालन करतो.
येत्या 5 जुलैला प्रामुख्याने व्यासपीठावरती कोण कोण असणार आहेत आणि या संदर्भात शरद पवार यांनी आपल्याला शरद पवारांना निमंत्रण दिलेलं आहे का?
आम्ही वाट बघतोय कोण कोण असेल ते 100%, परंतु संपूर्ण महाराष्ट्रातील जनता हा ऐतिहासिक विजयी सोहळा बघेल.
विजयी सोहळा तर साजरा केला जाणारच आहे. किती टक्के म्हणजे काय वाटतं किती मोठ्या प्रमाणात जे आहे मराठी माणसं आणि सर्वच जण येऊ शकतील या का?
फक्त त्या डोममध्ये नसतील तर महाराष्ट्रामधली जी 12-13 कोटी जनता आहे आणि विशेष करून जे महाराष्ट्रावर प्रेम करतात, जे मराठी माणसावर प्रेम करतात, मराठी भाषेवर प्रेम करतात, मराठी संस्कृतीवरती प्रेम करतात आणि ज्यांना हे नक्की लक्षाचं असेल की हा महाराष्ट्र मिळवण्याकरता 106 हुतात्म्यांचं बलिदान आहे आणि ती सगळी लोकं फक्त डोमच्या माध्यमातून नाही परंतु टीव्हीवरती किंवा इतर सर्व माध्यमातून ते 100% हा ऐतिहासिक सोहळा बघतील. त्यामुळे त्याची संख्या नसेल, तो एक विचार असेल, तो एक विजयी सोहळा असेल.
नक्कीच पाहायला गेलं तर GR रद्द केल्यानंतर जे आहे जो मुख्यमंत्र्यांनी थेट GR रद्द केलेला आहे, त्यानंतर जे नरेंद्र जाधव यांची समिती नेमण्यात आली आणि ते अध्यक्ष असणार आहेत. त्यांनी असं देखील काल माध्यमांशी संवाद साधताना असं सांगितलं की मी अनेकांशी चर्चा करणार आहे, लेखक असतील, साहित्यिकार असतील आणि त्याचबरोबर अनेक पक्षांशी म्हणजे मनसे असेल किंवा शिवसेना असेल अशा अनेकांशी चर्चा करणार आहे की नक्की काय प्रश्न आहेत, तर का विरोध केला जातोय. तर या संदर्भात नरेंद्र जाधव यांनी आपल्याशी संपर्क काही साधलेला आहे का?
नाही, आम्हाला माहिती नाही, म्हणजे आमच्यापर्यंत तरी ते आलेलं नाही आहे. परंतु एक गोष्ट राजसाहेबांनी त्यांच्या PCमध्ये आत्ताच त्यांनी सांगितलेलं होतं की कुठली समिती नेमा, कमिटी नेमा, काही नेमा, परंतु पहिलीपासून कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही प्रकारे समजावायचा प्रयत्न केलात आत्ता वर्तमानात भविष्यात तरीसुद्धा राजसाहेब ठाकरे यांची विरोधातली भूमिका ही कायम असेल हे त्यांनी स्पष्ट आधीच मागच्या शेवटच्या PCला केलेलं आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.
नक्कीच कुठलीही समिती नेमा किंवा काय कुठलीही समिती नेमा, आमचा विरोध हा कायम राहणार आहे असं देखील जे आहे पत्रकार परिषदेत raj Thackeray यांनी सांगितलं आणि तेच Avinash Abhyankar जे मनसे नेते यांनी देखील प्रतिक्रिया देताना सांगण्यात आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शुभम गोडसेसह श्रीकृष्ण आवटी, news18 lokmat, Mumbai.